तो पांथस्थ व्यक्ती म्हटला, राजेसाहेब खरं सांगतो, राजहंसाने मला काही अपकार केला नाही. ऐका बरं, त्यांनी काही विजा पोचवली नाही, उलट माझ्यावरती उपकार केला. खाण्यापिण्यासाठी जवळ काही नव्हतं, मला फळबागा दाखवून दिल्या. पाणी पिण्यासाठी जवळ नव्हतं, तलाव दाखवून दिला आणि मार्गक्रमण करण्याकरता योग्य दिशाही मार्गही दाखवला. मग मारलं का तू? राजेसाहेब, फक्त मनात एक दुर्बुद्धी सुचली की इथे खाण्याकरता पुष्कळ आहे, पुढे गेल्यानंतर काय करावं, या राजहंसाला आपण इथं मारलं तर याचं मांस पुढे उपयोगी येईल, आणि हा दुर्बुद्धी विचार माझ्या मनात आला आणि म्हणून मी मारलं. मला वाटलं की बाबा एक राजहंस तर आहे, म्हणजे एक पक्षी तर आहे, आणि एका पक्षाला मारण्यानं काय होणार आहे? बऱ्याच लोकांना आजही संसारात जगतात फिरत असताना तसंच वाटतं, अरे बघितलं तर एक पक्षी आहे, बघितलं तर एक कोंबडं तर आहे, नाही का, काय होतं त्याला मारल्याने? बघितलं तर एक बकरं तर आहे, काय होतं त्याला मारल्याने? परंतु मांस करता हौस करी जोडोनी ठेवीत लावैरी. महाराज सांगतात मांस खाताना हौस वाटत असेल, पण आपण पुढच्या दृष्टीनं आपला वैरी त्या ठिकाणी जोडून ठेवतो. अशा पद्धतीनं त्या असणाऱ्या राजाला त्याने उत्तर दिल्याबरोबर राजा म्हटला, अरे त्या राजहंसाने तुझ्यावरती एवढा उपकार केला आणि तरीही तू त्याला मारलं, अर्थात तुला जगण्याचा अधिकार नाही. म्हणले उपकार करणाऱ्यावरती जर अपकार करत असतील तर तुला जगण्याचा अधिकार नाही. राजा म्हटला, याला आत्ताच मारा, याचे तुकडे करा आणि जंगलामध्ये जे हिंस्र पशुपक्षी आहेत त्यांना खाण्यासाठी फेकून द्या. राजाने आदेश दिल्याबरोबर त्याला पकडलं, सैनिकांनी त्याला मारलं, त्याचे तुकडे केले, जंगलात फेकून दिले हिंस्र पशुपक्ष्यांना खाण्याकरता. परंतु 4 दिवस झालं त्याला कोणी तोंड लावायला तयार नाही, सगळा दुर्गंध सुटला, वास येऊ लागला. राजा म्हटला, अरे बाबा एवढा दुर्गंध वास कशाचा आहे? सेवक म्हटले, राजेसाहेब तुम्ही ज्याला मारून तुकडे करून फेकायला सांगितलं होतं पक्ष्यांना खाण्यासाठी, प्राण्यांना, त्याला कोणीच तोंड लावलं नाही, त्याचाच दुर्गंध पसरलाय म्हटले. राजा म्हटला, एक काम करा, पलीकडच्या असणाऱ्या जंगलामध्ये ब्रह्मराक्षस आहेत, तिकडे नेऊन टाका. ते सगळे तुकडे गोळा केले मांसाचे, पलीकडच्या जंगलात फेकले. 4 दिवस झालं तिथंही कोणी तोंड लावायला तयार नाही. मग मात्र असणाऱ्या राजाच्या मनामध्ये शंका उत्पन्न झाली, असं कसं काय होऊ शकतं? अरे जे हिंस्र पशुपक्षी जिवंत माणसाला सोडायला तयार नाहीत, त्यांच्यासमोर ते मांसाचे तुकडे पडले, ते तोंड लावायला तयार नाहीत, ब्रह्म राक्षस तोंड लावायला तयार नाहीत, नेमका प्रकार काय? पंडित ज्ञानी महात्म्यांना बोलवलं, विचारलं, त्यावेळेस चौकशी केली, नेमकं मारलं का? त्यांनी सांगितलं, बाबा यांनी अशा अशा पद्धतीनं दुष्कृत्य केलेलं होतं आणि उपकार करणाऱ्यावरती अपकार केला म्हणून याला मारलं. हे सांगितल्याबरोबर ते म्हटले, त्याचं कारणच ते आहे. काय कारण? जे उपकार करणाऱ्यावरती अपकार करतात त्याच्या शरीरामध्ये एवढी पापं येऊन बसतात की त्याला राक्षस देखील तोंड लावायला तयार होत नाही, म्हणून ते पडलेत. विठाला.